कोणत्याही प्रकारचे वाटण न वापरता भाजी दाटसर कशी बनवायची, त्याचबरोबर बनवलेल्या भाजीपासून चाट प्रकार कसे करता येईल हे आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वाती आणि आज आपण वाळलेल्या वाटाण्याची खूप छान अशी भाजी करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक बाऊल वाटाणे रात्रभर पाण्यामध्ये भिजवले होते, त्यातील पाणी काढायचं आहे आणि दोन ते तीन पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. दोन बटाटे घेतले आहेत, ते सोलून घेतले आहेत, म्हणजे त्याच्या साली काढल्या आहेत. आता या वाटाण्यामध्ये पाणी घालायचं आहे. वाटाण्यावरती एक बोट पाणी येईल इतकं पाणी यामध्ये घालायचं आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. मिठामुळे भाजीला छान चव येते. जेव्हा आपण याची भाजी बनवतो ना तेव्हा वाटाणे सपक लागत नाहीत. यामध्येच बटाटे घालायचे आहेत. आता हे कुकरना मी भाताबरोबर शिजवण्यासाठी ठेवणार आहे. जर तुम्हाला फक्त वाटाणे आणि बटाटा शिजवून घ्यायचा असेल ना तर छोट्या कुकरमध्ये देखील तुम्ही शिजवून घेऊ शकता. वाटाण्याचा कुकरचा डब्बा आणि भाताचा कुकरचा डब्बा दोन्हीही कुकरला लावून घेणार आहे. कुकरला लावल्यानंतर गॅस मोठ्या आचेवरती पाच मिनिटांसाठी ठेवायचा आहे. दोन शिट्ट्या झाल्यानंतर गॅस लो फ्लेमवरती करायचा आहे आणि सात मिनिटांसाठी हे शिजवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे बटाटे आणि वाटाणे देखील शिजले गेले आहेत. बटाटे साईडला काढू आणि तुम्ही पाहू शकता वाटाणे एकदम व्यवस्थित असे शिजले गेले आहेत आणि दाटसर देखील झाले आहेत. आता भाजी करण्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन मध्यम आकाराचे कांदे उभ्या साईजमध्ये कट करून घेतले आहेत. एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घेतली आहे, ती खलबत्त्यामध्ये मी बारीक करून घेतली आहे. तुम्ही मिक्सरला करून घेतलात तरी देखील चालेल. मसाल्यांमध्ये आपल्याला लागणार आहे दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद पावडर, एक छोटा चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा मीठ घ्यायचं आहे. कारण ऑलरेडी आपण अर्धा चमचे मीठ जेव्हा आपण वाटाणे शिजवले ना तेव्हा घातले होते. कढईमध्ये पाच ते सहा चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट, दोन ते तीन चमचे ही पेस्ट घ्यायची आहे. यामुळे भाजीला चव खूप छान येते. गॅस मोठ्या आचेवरती चालू ठेवायचा आहे आणि ही प्रोसेस करायची आहे. यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर कांदा फक्त सॉफ्ट होईपर्यंत भाजायचा आहे, खूप जास्त भाजायचा नाही. आता कांदा भाजत असतानाच यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घालू. कांदा थोडासा मऊ झाला की यामध्ये टोमॅटो घालायचे आहेत. टोमॅटो घातल्यानंतर देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो आणि कांदा दोन्हीही सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे भाजल्यानंतर जे आपण मसाले घेतले आहेत प्लेटमध्ये ते सर्व मसाले यामध्ये घालायचे आहेत. गॅस मोठ्या आचेवरती ठेवूनच हे भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जर गॅस मोठ्या आचेवरती ठेवून भाजलं ना तर भाजीला चव खूप छान येते. हे मिक्स करून घेऊ. यामध्ये मसाले घालू.
मसाले घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मसाले जळू नयेत यासाठी अगदी थोडेसे यामध्ये पाणी घालायचं आहे. ही वाळ्या वाटाण्याची भाजी ना टेस्टला खूपच अप्रतिम लागते. भाजी तर होतेच, त्याबरोबर आपण याच्यापासून चाटचे प्रकार देखील पाहणार आहोत. थोडंसं पाणी घातल्यानंतर हे मिक्स करून घेऊ. यामध्ये शिजवून घेतलेले वाटाणे घालायचे आहेत. आता तुम्ही पाहू शकता वाटाणे शिजवून घेतल्यानंतर किती दाटसर झाले आहेत. याला कोणत्याही प्रकारच्या वाटणाची गरज अजिबात लागत नाही, इतके छान हे तयार होतात. मिक्स करून घेऊ. गॅस आता मध्यम आचेवरती चालू करायचा आहे. यामध्ये आणखी अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे, कारण ही भाजी आता सध्या खूप दाटसर आहे. अर्धा ग्लास पाणी घातल्यानंतर जे आपण बटाटे शिजवून घेतले होते ना, त्याचे मोठे मोठे फोडी केले आहेत चौकोनी शेपमध्ये, ते देखील कट करून यामध्ये घालायचे आहेत. बटाटा ऑप्शनल आहे, आवडत असेल तर वापरू शकता, नाही घालायचा तर तो स्किप केला तरी देखील चालेल. मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीला छान पाच मिनिटासाठी उकळी येऊ द्यायची आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालू. भाजीला उकळी येत आहे. आणखी पाच मिनिटं भाजी छान शिजवून घ्यायची आहे आणि ही भाजी जशी जशी गार होत जाईल ना तशी दाटसर होण्यास मदत होते. त्यामुळे भाजी शिजवताना खूप जास्त दाटसर असल्यानंतर गॅस बंद करू नका. परफेक्ट अशाच कन्सिस्टन्सीमध्ये ही भाजी तयार करा. जशी गार होत जाईल ना तशी ही भाजी आणखी थोडी दाटसर होत जाते. तुम्ही एकदा नक्की अशा प्रकारे बनवून पहा, तुम्हाला देखील खूपच आवडेल. आणि याच्यापासून जो आपण चाट करणार आहोत ना तो प्रकार देखील टेस्टला खूपच छान लागतो. तर तुम्ही पाहू शकता भाजी दाटसर झाली आहे. गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे. आता हे झाकून साईडला ठेवून द्यायचं आहे. एकदम मस्त टेस्टला बेस्ट अशी ही वाटाण्याची भाजी तयार झाली आहे. प्लेट झाकून साईडला ठेवून देऊ आणि मी तुम्हाला आता चाटचा एक प्रकार दाखवते. प्लेट घ्यायचा आहे. प्लेटवरती ही भाजी गरमागरम घालून घ्यायची आहे. प्लेटमध्ये व्यवस्थित बसेल इतकी भाजी घालून घ्यायची आहे. भाजी घातल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. भाजीवरती बारीक चिरलेला कांदा घालू, त्याचबरोबर बारीक चिरलेले टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, एकदम बारीक शेव असते ना ती याच्यावरती घालायची आहे. शेव घातल्यानंतर याला आणखीन चवीला बनवण्यासाठी याच्यावरती आपण लिंबू पिळून घेणार आहोत. शेव घातल्यानंतर आता लिंबू पिळून घ्यायचा आहे. अर्ध्यापेक्षा कमी लिंबू घ्यायचा आहे आणि तो याच्यावरती पिळायचा आहे.
हा चाटचा प्रकार टेस्टला इतका मस्त लागतो ना, तुम्ही जर हा करून खाल्लात ना तर ही भाजी ना तुम्ही वरचेवर बनवाल, कारण भाजी तर भाजी होतेच जेवणाबरोबर, पण एक्स्ट्रा भाजी जर शिल्लक राहिली ना तर तुम्ही अशा प्रकारे हा चाट बनवू शकता जो टेस्टला खूपच छान लागतो. तर नक्की नक्की ट्राय करून बघा. आता तुम्हाला हवा असेल तर याच्यामध्ये तुम्ही पाणीपुरीची जी पुरी मिळते ना ती क्रश करून याच्यावरती टाकू शकता आणि रगडापुरी तयार करू शकता. भाजीपासून अनेक प्रकार तुम्ही बनवू शकता. तुम्हाला जर आवडत असेल तर चिंचेची किंवा पुदिन्याची चटणी याच्यावरती वापरून देखील तुम्ही हे एन्जॉय करू शकता. इतकी टेस्टला मस्त लागते. तर नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक जरूर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वाळ्या वाटाण्याची भाजी खाण्यास मुले तक्रार करत असतील ना तर अशा प्रकारे भाजी आणि भाजीपासून असे वेगवेगळे प्रकार तुम्ही नक्की ट्राय करून पहा. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.